करा.
नमस्कार मित्रांनो, आपण आज आला आहोत नेर या ठिकाणी आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला माहीत असेल आज एक सुंदर असा क्षण आहे. मथुर, आपला बिनजोडचा बादशाह मथुर याचा मित्रांनो आज वाढदिवस आहे आणि तुम्ही बघू शकताय समीर भाई आहेत आणि बरेच मथुरचे चाहते वगैरे या ठिकाणी मथुरचा वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि मथुरचा वाढदिवस देखील मित्रांनो मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. समीर भाई आहेत आपल्याबरोबर. भाई नमस्कार.
नमस्कार.
भैया काय सांगाल याच्याविषयी?
आज आनंदाचा दिवस होता की आमच्या घरी आम्हाला मथुरचा वाढदिवस साजरा करायला भेटला.
हां
ही सगळ्यात मोठी आमची आनंदाची गोष्ट आहे.
हां भैया, आज एवढे फॅन फॉलोअर्स वगैरे मथुरचे आलेत, बऱ्याच संख्येने इथं लोक उपस्थित राहिले, काय सांगाल त्याविषयी?
हां, सकाळपासून पण बरेच आलेली फॅन सगळे केक घेऊन, सगळ्यांनी केक गोठ्यात कापला.
हं, हां
आणि 7:30चं टायमिंग दिलेलं, पण 7:30 वाजता पण बरेच सगळे मुलं जमली.
हां
परत आमची जी टीम असते सगळी मथुर बरोबरची, ती पूर्ण टीम आली आणि आता कार्यक्रम चांगला झाला.
हं, हं, हां. मग आता भैया आगामी एक मोठं आपलं हिंदकेसरी पेडगावचं मैदान येत आहे, मथुरची तयारी कशी चालू आहे?
चांगली तयारी, मथुरची पायरा पण चांगला आहे, गाडी पण चांगली पळते त्या बैलावर आणि 100% सगळ्यांच्या आशीर्वादाने गाडी गुलाल होता.
हं, हां, गुलाल राहील गाडीला. तर मथुरला परवा दिवशी एक फेरा भैया देण्यात आला, तर कोणाबरोबर फेरा दिला होता तो?
काल दिला फेरा पण दार बुरकोडच्या फाटीवरती तो राजा म्हणून बैल होता तांब्याचा, माळशे आपल्या अकलूज बसला तांबव, ते पण बिचारे भरपूर लांबून फेऱ्यासाठी बैल घेऊन आलेले.
बर बर.
चांगला पळाला त्यांचा पण बैल.
भैया कुठंतरी म्हणजे आत्ता ह्या सीझनला आता जर बघितलं गेलं तर मथुर पहिल्यापेक्षा अतिशय म्हणजे आत्ता कुठंतरी तयारीत दिसलं वाटतंय, काय सांगाल?
आता परवा तुम्ही बघितलं असेल गुरुसळ्याच्या मैदानात गटाला गाडीमधून पळाली सीमी आणि फायनलला 1 नंबर तास पण पब्लिकवरून बैल पळाला.
हं, हं,
आज घोटचा सरजा सगळ्यात टॉपर आहे, तो पण बैल आमचाच आहे आणि मथुरचाच शिष्य, मथुरनंच त्याला शिकवलं आहे, म्हणजे मथुरनंच त्याचं नाव वर काढले.
बरोबर. हां
पहिला पण घोटचा सर्जा होता, तो पण तेव्हापासून माझ्या आणि त्यांचे संबंध आहेत घोटच्या सगळ्या लोकांचे.
हां हां
आमच्याकडे पहिला एक कुमार खानपाडचा तेजा होता, तेजात तो पण घोटचा सर्जा पळवून आम्ही ती पण गाडी टॉपरलाच आमची 2 वर्ष पळत होती बिनजोडला.
हं, हं,
आणि मथुरची आणि ह्या सर्जाची पण ती पण गाडी टॉपरलाच पळते. आता बघितले परवा तुम्ही.
हो. मग आता भैया आपला राजा आणि मथुर ही गाडी ह्याच्या आधी पण पळाली, टॉपमध्येच पळाली, पण दादांनी कुठेतरी शब्द दिला होता, त्यामुळे ती गाडी दादा म्हणले आपण दिलेला शब्द पाडणार नाही, ती गाडी आपल्याला परत एकदा पेडगाव फाटीवर पळताना दिसणार, काय तुम्हाला वाटतंय?
हां, तर फोनवर झालेलं पायरा फिक्स झाला.
हं,
परत बरेच पैरे आले, पण दादा बोलला की नाही, माझा एकदा शब्द गेला म्हणजे शब्द गेलाच, तीच गाडी पळणार.
हं, हं,
तीच गाडी आम्ही पावती पण टाकली, दोन्ही बैलांचा फोटो आधार कार्ड टाकून पावती पण नोंदवली.
हं. नोंद केलेली.
भैया, आज खरं तर मथुरचा बड्डे आहे. आज खूप सारे मथुरचे चाहते पण आपल्या आज इकडे आले असतील थोडक्यात.
हो, आलेत भरपूर गावावरून. आमचा आकाश बोटे आला खटावचा, त्याची सगळी टीम घेऊन. आमचा अनिकेत आला सातारावरून, त्याची सगळी टीम घेऊन.
बरीचशी सकाळपासून व्हायची. आमचा आयुष्य ड्रायव्हर रावतवाडीचा, बरीच बरीच पोरं येऊन गेली केक कापून सकाळपासून. आणि सगळ्यात मोठा जी आनंदाची गोष्ट म्हणजे आजचा हा दिवस आणि आमच्या दारात बैलाचा केक कापाय भेटला, ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
नक्कीच भैया, खरं तर मथुर आपला एक नामांकित नंदी आहे आणि तो तुमच्या ज्यावेळी दावणीला येतो इथं, ज्यावेळी मुंबईत असतो आणि इथं दावणीला येतो त्यावेळी तुमचा आनंद काय असतो?
आनंद म्हणजे एवढा मोठा बैल आपल्या दावणीला येणं आणि येऊन पण बैल नंबरातच राहतो आमच्या इथे येऊन, कारण सगळ्या टीमचं लय सहकार्य असतं.
हां, नक्कीच.
कारण पडद्यामागचं आम्ही जे पुढं असतोय बाईटला ह्याला, त्यापेक्षा सगळ्यात जास्त श्रेय सगळ्या टीमचं असतं पडद्यामागच्या हिरोंचं.
बरोबर. नक्कीच. काय सांगाल एकंदरीत आता पेडगावची तयारी पूर्ण झाली का मथुरची?
हो, पेडगावची तयारी पूर्ण झाली. बैलाला व्यायाम बी चालू आहे, फेरा काढलाय काल, आता उद्यापासून आणखीन थोडा थोडा व्यायाम द्यायचा आणि पेडगावला मग आहे बैल.
राहुल भाईंचा आपल्या मथुरचा आज म्हणजे राहुल भाई इथं नाही आहेत, पण त्यांनी व्हिडिओ कॉल केलाय त्याच्यासाठी खास.
हां, कंटिन्यू कार्यक्रम चालू झाल्यापासून आता संपेपर्यंत व्हिडिओ कॉल चालूच होता.
हां, बरोबर.
व्हिडिओ कॉलवरच ते बोलत होते आणि सगळा कार्यक्रम व्हिडिओ कॉलवरच बघितला.
भैया, मथुरचा इथं स्वभाव कसा आहे? तुमच्या दावणीला स्वभाव कसा आहे काय?
स्वभाव म्हणजे तसा बाकीचे एक दोघं तिघं ठराविक जे गोट्यावर असतात त्यांना बैल काय करत नाही, पण नवीन आम्ही आलो जवळ लगेच की बैल जरा ॲग्रेसिव्हपणा करतो, माराय बघतो.
हम्म, हम्म.
तसा बाकी यांना शांत आहे.
बरोबर.
परत अड्ड्यात जरा थोडासा रागीट स्वभाव दाखवतोच बैल.
उद्या स्वर्गवासी आपले सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर सर यांचं प्रथम पुण्यस्मरण आहे. तर उद्या आपले सर्वांचे लाडके म्हणजे मथुरचे मालक राहुलभाई आपले उद्या दाखल होणार का तिथं?
हां, येणार आहे उद्या दादा.
येणार आहेत.
हां, येणार आहे वर्ष दादा.
काय सांगाल आता पेडगावचं मैदान आले, मथुर आपल्या दावणीला आहे, सोबत तुमचं कसं काय रुटीन कसं असतं मथुरचं?
रुटीन काय आपलं खायो खुराक असतो, डाळ आणि व्यायाम, बाकी नाही का रेग्युलर सगळा खुराक असतो, वैरण, वाडं, मका.
बर. आणि इथं मथुरचा फेरा वगैरे कसं करताय का म्हणजे काय?
फेरा आम्ही फोनवर ठरवून, दादा मी शुभम फोनवर सगळं ठरवतो, कुठला बैल टाकायचा, कुठला ड्रायव्हर बसवायचा, कुठली फाटी घ्यायची.
हम्म. हम्म, हम्म.
आता काल आधी आम्ही फाटी बघून आलो, उरखोडीची सुकलेली फाटी होती चांगली आणि पळाय पण चांगली फाटी आहे.
हां हां हां.
मग त्या फाटीवर काल बैल नेला आणि फेरा काढला.
बर. आणि पेडगावच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
पेडगावचं मैदान काय, पेडगावचं मी ज्या म्हणजे 20-25 वर्ष झालं मला मी या क्षेत्रात आहे तेव्हापासून बघतो की पेडगाव सारखं रानच पळाय कुठं नाही.
हम्म, हम्म.
पेडगावला एक नंबर आणि आदत वासरांना तर म्हणजे त्या काळापासून आत्तापर्यंत आदतची वासरं तिथं टॉपरला गेले सगळे.
हां, बरोबर.
बाई, आता पेडगावच्या मैदानामध्ये एक अतिशय सुंदर असा निर्णय घेण्यात आला आहे, नवीन नियम जो काढला आहे, एक गाडी आणि एकच चिठ्ठी, त्याविषयी काय सांगाल, तुमचं मत काय?
नाही, मोरे सरकारने जो निर्णय जे घेतला तो योग्यच घेतलाय. कारण काय होतंय, गोरगरिबांच्या गाड्या मग सगळे मोठ्यांच्या गाड्या विचारून एकामेकाला पळवतात, मग गोरगरिबांच्या कुठंतरी गाडी एखादी राहील.
हां, मग त्याचा कुठंतरी प्रत्येक बैलगाडी मालकाला फायदा आहे. आणि कुठंतरी पहिलं कसं व्हायचं की बैलगाडी मालक 2-3 चिठ्ठ्या टाकून 4-5 चिठ्ठ्या टाकून बाकीच्यांना चान्स मिळत नव्हता आणि गाडी कुठंतरी मधनं बघून इकडून तिकडून खेळवली जात होती.
हां, फायदा आहे.
आता ज्या ठिकाणी चिठ्ठी निघेल त्या ठिकाणीच बैल मालकाला पळावं लागणार आहे, काय सांगाल?
काय होतंय, चिठ्ठ्या दोन दोन तीन तीन काय काय चार चार चिठ्ठ्या असतात आणि आता तुम्ही बघितलं असेल काय काय मोठी मैदान, दादानं जरी फेर पळालं तरी गटाला 2 आणि 3च गाड्या पळतात, पण पेडगावच्या मैदानाला उद्या 100% दादानंच गाड्या पळतील.
हां, तर त्याचबरोबर भाई आता एक आणखीन एक विषय चर्चेत आला होता, म्हणजे विनायक शेठ देशमुख लेंगरे यांनी या पेडगाव मैदानासाठी एक स्वतंत्र एक त्यांच्यामध्ये बक्षीस जाहीर केलं की जो बैल सलग दोन मैदानामध्ये ओपन आणि आदत दोन्हीला जो एक नंबर करेल त्याला त्यांच्याकडून 1 लाख रुपये मिळणार. त्याच्यामुळे बरीच चर्चा होती की ओपन आणि आदत दोन्हीला कोण कोण मात्र आपला मथुर ओपन आणि आदत दोन्ही मैदानात पळताना दिसणार आहे का?
नाही, अजून तर काय नाही, पण ओपनला 100% आदतच नाही, आदतला नाही बैल पळणार नाही.
म्हणजे आदतचा अजून काय निर्णय झालेला नाही म्हणजे.
आणि विनायक शेठचे आणि माझे पण 10-15 वर्षापूर्वी संबंध आहेत आणि दिलदार मनाचा तो पण माणूस आहे.
हां, बरोबर.
म्हणजे कुठल्याही बैल मालकाला कधीही नाराज न करणारा तो माणूस आहे. आता तुम्ही बघितलं, आता एवढा मोठा निर्णय घेतला की जो 2 दिवस बैल एक नंबर करेल त्याला 1 लाख रुपये विनायक शेठ त्यांच्यातर्फे बक्षीस देणार आहेत.
हां हां हां. आता त्याचबरोबर भाई आता मथुरच्या वाढदिवसानिमित्त एक मथुरच्या दावणीला एक नवीन खरेदी झाली, त्याच्याविषयी काय सांगाल?
सर्जा म्हणून घेतलंय वासरू छत्रपती संभाजीनगरचं, सेम घोडच्या सर्जा का दिसा आहे, पळतंय पण चांगलं, फुल स्पीड आहे वासराला.
हां,
लवकरच उतरू आपण त्याला मैदानात.
मग तो आपल्याकडं आलाय का अजून नाही?
नाही अजून आला, अजून आणायचे.
मग बाया खरेदी कशी झाली त्याची, बघून म्हणजे पळवून घेतलेला आहे का?
हां, दादानीच बघितला आणि दादाला तिथून फोन आला, चांगलं वासरू पळतंय, तेवढं वासरू तुम्ही घ्या, नाव करेल.
हां, बर. हां,
मग दादानं वासरू बिसरू बघितलं, दादाचे पण तिथं मित्र आहेत भरपूर, त्या मित्रांच्या विश्वासावर दादानं ते केलंय खरेदी वासरू.
आता बाया मथुर बरोबर आता आपल्या दावणीचा आपला तेजा असेल, तेजाचं वगैरे कसं नियोजन केले पेडगाव मैदानाचं?
तेजाचं आधीचा बिरजा आहे.
बरं, त्याच्याबरोबर राहणार आहे.
हां,
अजून कोणत्या कोणत्या नदीचं नियोजन तुमच्याकडे? आपलं
अजून सुंदरचं पण केलंय आपल्या आदत वासराचं.
आदत सुंदर पण आपला पेडगाव मैदानात पळताना दिसणार 22 तारखेला बनणार, त्याचं नियोजन कोणाबरोबर करण्यात आलं काय?
हां, आदतला दिसणार आहे 22 तारखेला. ते आपले पप्पू जगदाय म्हणून कुमट्याचे मित्रच आहे माझा, त्यांच्यापाशी बाहुल्या म्हणून बैल त्याच्याबरोबर केलं.
हां, त्याच्याबरोबर पळणार आहे. तर की मित्रांनो बघू शकताय, मोठं हिंद केसरीचं मैदान पेडगाव येतं आणि प्रत्येक बैलगाडी मालक चालक यांचं त्या मैदानाकडेच मित्रांनो लक्ष आहे. अतिशय जबरदस्त लढती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील आणि बरेच रती महारथी त्या ठिकाणी पळण्यासाठी येणार आणि नवनवीन चेहरे देखील आपल्याला या मैदानामध्ये उदयास येताना दिसतील. तर मित्रांनो पुढील वाटचालीसाठी मथुरला, समीर भाई यांना आणि त्यांच्या टीमला पेडगाव मैदानासाठी आपल्याकडून शुभेच्छा देऊयात.
हे गप मथुर, गप मथुर, गप गप.
भैया, आपणास पेडगाव हिंदकेसरी मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.